प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून मी जास्त बोलणार नाही, परंतु या गर्दीवर जाऊ नका, या संख्येचा विचार करू नका. या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य आहे. इथं ज्या पद्धतीनं दहशत निर्माण केली जाते, इथं जसा दहशतीचा आवाज आहे, तर 2-3 निवडणुकांपासून जसंही थोरात साहेबांनी या ठिकाणी लक्ष घातलं आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसून आलेले आहेत. सहकारामध्ये आतापर्यंतच्या ज्या दोन महत्त्वाच्या निवडणुका झाल्या त्या दोन्ही सहकाराच्या निवडणुकामध्ये सत्ताधाऱ्यांचं खालसा केलेला आहे. इथं सहकारामध्ये दहशतीचं झाकण उडवलेलं आहे. दहशतीचं झाकण उडवत असताना आता विधानसभेला आणि लोकसभेला क्रांतीची मशाल आपल्याला या ठिकाणी फडकवायची आहे. कारण दहशत किती करायची, तुम्ही गुंडांना हाताशी धरून, तुम्ही गुंडा पुंडांना हाताशी धरून, तुम्ही हल्ले करून, तुम्ही खोटे गुन्हे दाखल करून, तुम्ही खोट्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात कुणाला अडकवण्याचा प्रयत्न करून, तुम्ही खोट्या हद्दपाऱ्या काढून आवाज दाबण्याचा फक्त तुम्ही प्रयत्न करता, परंतु तुमच्या प्रयत्नांना यश येणार नाही हे आवर्जून या ठिकाणी मी आपल्यासमोर मुद्दाम नमूद करतो. कारण मी काही मला बोलायचं नव्हतं या विषयावर, खरं बोलायचं नव्हतं. आमच्यावर हल्ला झाला म्हणून आम्ही रडत बसणार नाही, आमच्यावर हल्ले करता म्हणून आम्ही रडत बसणार नाही. सचिन चौघुले त्यांचे सहकारी इथं बसलेले शिवसैनिक हे रडणारे नाही, हे लढणारे कार्यकर्ते आहे. आम्ही भीक घालत नाही तुमच्या हल्ल्यांना, जाहीरपणे सांगतो. तुमच्यात दम असेल, तुमच्यात हिंमत असेल तर परत एकदा तुम्ही असा प्रयोग करून बघा, तुम्हाला रस्त्यावर लोक गोळ्या घातल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. तुम्ही काय समजता, तुम्ही गुंड पाळता, तुम्ही हल्ले घडून आणणार, तुम्ही जरूर हल्ले घडवा, तुम्ही जरूर गुंड पाळा, पण जेव्हा एखादा माणूस पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतो. तुम्ही आम्हाला जर गुन्हेगार बनवणार असाल तर आमची गुन्हेगार बनण्याची तयारी आहे, ध्यानात ठेवा. काय समजता तुम्ही स्वतःला? आज हा वेगळा विषय होता, आज सांगायचं नव्हतं, परंतु मी प्रभाताईंशी पण बोललो, वाकचौरे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. माझ्या घटनेनंतर मला अनेक राज्यातल्या सगळ्या नेत्यांनी, राऊत साहेबांनी देखील मला त्या ठिकाणी संपर्क केलेला होता. थोरात साहेब एकदम आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. या ठिकाणी घाबरण्याचं कारण नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं गणेश कारखाना आपण पाहिला असेल, 18-1 त्या ठिकाणी झालं होतं. साईबाबा संस्थांची सोसायटी 17-0 झालेलं आहे. कुणी काही सांगत असेल, विठ्ठल पवार हा शिवसैनिक आहे हे ध्यानात ठेवा. ही सत्ता त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधातली सत्ता आहे. कुणी काही बोबाटा करत असेल, कुणी छोट्या छोट्या चॅनलचे असतील, काही असतील, बातम्या वेगळ्या पद्धतीने लावत असतील, तर हा बनावट प्रोग्राम आहे. सत्ताधाऱ्यांनी फक्त साईबाबांचा फोटो पाहिलेला आहे, त्यांच्या फोटोला नाकारलेला आहे, हे आपण मान्य करावं लागेल आणि तुम्ही तुमची हार मान्य करा. मी थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.